Brought to you by Agilus Diagnostics. Agilus Diagnostics. Yeah, hey. Sorry, sir. Yes, I will call him after this, sir. I've already, I had already called out her name. I had called out her name. I had called no, out no, his no, name no, two no, times. No, he wasn't no. present in the chamber, sir. He wasn't present in the chamber. नेम स्पीच वी बी टू सहकारी राज्यसभेमधल्या खासदार मेधाते कुलकर्णी यांचं भाषण मी वंद देऊन ऐकलं आणि मग मला लक्षात आलं की त्यांना एवढं बोलायला त्यांना एवढं प्रोत्साहन का देत आणि ह्याचं एकच कारण आहे ते म्हणजे महाराष्ट्राच्या येणारा निवडणुका आणि अर्थमंत्र्यांनी एकदा सुद्धा महाराष्ट्राचा म सुद्धा उच्चारला नाही तर उंचे काय व नाही आता महाराष्ट्र का नाम आपने नहीं लिया बजट में और अभी महाराष्ट्र महाराष्ट्र करेंगे महाराष्ट्र के लोग आपको बहुत अच्छी तरह से पहचानते है। है। हैं मुझे सिर्फ एक ही बात गलत एकच बोला अच्छा बाज बजटवरचं भाषण हे मुद्दामुं मी मराठीत करणार आहे आणि ते यासाठी की अनेकवेळा अभिजात भाषेचा दर्जा दे म्हणून आम्ही मागणी लोकसभेमध्ये राज्यसभेत केली काँग्रेस पक्षातरफे परंतु या सरकारने गेल्या दहा वर्षामध्ये मराठी भाषेला अभिजात दर्जा द्यायचा प्रयत्नही केला नाही आणि म्हणून मी मुद्दा माझी जी, जी प्राचीन भाषा आहे त्या भाषेमध्ये बोलणार आहे आदरणीय निर्मलाजी निर्मला सीतारामन यांचं मी अभिनंदन करते कारण त्या एक महिला आहेत महिला मंत्री आहेत आणि या देशामधलं सहावं बजेट त्यांनी पेश केलेलं आहे त्यामुळे एक महिला म्हणून मला त्याचा अभिमान आहे आणि मला ह्याच्यासाठी अभिमान आहे की माझ्या पक्षाने जे घोषणापत्र डिक्लेअर केलं होतं त्या घोषणापत्रातले काही मुद्दे आपण घेतलेत आणि ते घोषणापत्रामधले पै कॉपी पेस्ट करून ते मुद्दे आपण आपल्या बजेटमध्ये घेतलेत मला असं वाटतं की जे पहिली नोकरी पक्की जी आहे जी आमच्या राहुल गांधींनी चार हजार किलोमीटरची यात्रा केली आणि कन्याकुमारी ते काश्मीर चालत गेले अनेक शेतकऱ्यांना भेटले कामगारांना भेटले युवकांना भेटले म्हाताऱ्यांना भेटले सगळ्यांच्या गळे ग सगळ्यांना गले लाव गळे लावत गेले आणि तिथे त्यांनी सांगितलं की तुम्हाला ज्या समस्या आहेत त्या मी मांडण्याचा प्रयत्न करीन आणि या अशा प्रकारे आमचा जाहीरनामा तयार करण्याचं काम हे आमच्या नेते राहुल गांधी यांनी केलं आणि त्याचप्रमाणे पंचवीस वर्षानंतरच्या मुलांना आम्ही नोकरी देऊ आणि पहिली नोकरी पक्की त्यांना ती नो पहिली नोकरी पक्की हे त्यांनी पक्क लक्षात ठेवलं आणि त्यातला हा मुद्दा उचलला मला असं वाटतं की इमिटेशन इज द वे ऑफ ॲप्रिसिएशन अँड ॲक्सेप्टन्स तुम्ही ज्या कोणाला इमिटेट करता त्याला ॲप्रिसिएट केलेलं असतं आणि ॲक्सेप्ट केलेलं असतं त्यामुळे मी स्वीकार करते त्यांच्या था इमिटेशनचा आदरणीय माजी अर्थमंत्री चिदंबरम साहेब यांनी लोकसभा निवडणुकीनंतर कालच एक इंटरव्ह्यू दिला की लोकसभा निवडणूक निवडणुकीनंतर निर्मला सीतारामनजी यांनी जाहीरनामा वाचण्याची क करायची त्यांना संधी मिळाली आणि त्याच्यामध्ये त्यांनी काही कल्पना स्वीकार केल्या सर्वप्रथम रोजगार प्राप्तीचं अप्रेंटिसशिप विथ अल अलाउन्स आणि आय एंजल टॅक्स रद्द करण्याच्या दोन त्यांनी आमच्या मागण्या होत्या प्रमुख त्याने मान्य केल्या त्याबद्दल आम्ही आभारी आहोत त्यांचे परंतु यांना घरचा आहेर मिळालेला आहे इकॉनॉमिक सर्वेमध्ये जे अनंत नागरा, नागेश्वर राव जे आहेत त्यांनीच सांगितले की फक्त एकावन्न टक्के एलिजिबल युवक आहेत आणि त्यांनाच नोकऱ्या मिळू शकतात त्यामुळे आता जो विधाताईनी प्रश्न उपस्थित केला की बाकी मुलांना आमदार निवासच्या काय गरज आमदार निवासपर्यंत ते जातात कारण त्यांना कुठे नोकरी मिळत नाही म्हणून त्याला जावं लागतं तो त्यांचा नाईलाज असतो तो त्यांचा चॉईस नसतो आणि त्यामुळे मला या ठिकाणी सांगावं असं वाटतं की अनेक अर्थमंत्री या देशात होऊन गेले अगदी लियाकत अली खान पहिले आपले अर्थमंत्री त्यापासून ते जॉन मथाई सी देशमुख कृष्णप्पाचारी यशवंतराव चव्हाण साहेब प्रणव मुखर्जीजी यशवंत सिन्हाजी पी चिदंबरम डॉक्टर मनमोहन सिंग अरुण जेटली असे अनेक मोठे मोठे लोक प्रधान फायनान्स मिनिस्टर होऊन गेलेत आणि या सर्वांची मांदीवाडी ह्या देशाला पुढे नेण्याचा विकास करण्याचा प्रयत्न त्या देशाने या लोकांनी केलेला आहे हे आपण मान्य केलं पाहिजे चोवीस जुलै एकोणीसशे हा दिवस आपण लक्षात ठेवला पाहिजे कारण चोवीस जुलै एकोणीसशे एक्क्याण्णव बरोबर तेहतीस वर्षापूर्वी या देशामधला पहिला अर्थसंकल्प डॉक्टर मनमोहन यांनी फायनान्स मिनिस्टर म्हणून मांडला आणि त्यामध्ये तो अर्थसंकल्प केवळ अर्थसंकल्प नव्हता मॅडम तर तो, तो एक मोठा लँडमार्क होता तो तो अर्थसंकल्प हा क्रांतिकारी होता तो अर्थसंकल्प हा एका नवी नवीन क्रांतीच्या औद्योगिक क्रांतीची सुरुवात होती आणि ह्या सर्व बदलाचे वारे वाहत असताना या देशाला एक वेगळं स्वरूप देण्याचं काम वेगळी बॅट दाखवण्याचं काम डॉक्टर मनमोहन सिंगांच्या पुरोगामी नेतृत्वाखाली झालेलं आहे हे आपल्याला इथे सर्वांना मान्यच करावं लागेल कंट्युन्युटी विथ चेंज ही त्यांची मूळ कल्पना होती आणि तीच आत्तापर्यंत चालत आलेली आहे अशा अनेक कल्पना पुढे आल्या माझी अर्थवर्त्या अर्थमंत्र्यांना विनंती आहे की सर्व राजकीय अभिनिवेश दूर ठेवून देशामधल्या काँग्रेस असतील इंडिया ब्लॉकचे लोकं असतील किंवा देशामधल्या अजून अनेक बुद्धिमान लोकं असतील त्या सर्वांना एकत्र घेऊन आपण या कुठेतरी या सर्व अर्थसंकल्प तयार करताना सर्वांचा सल्ला घेतला पाहिजे असं मला प्रामाणिकपणे वाटतं विषयी मला बोलावं असं वाटतं का आत्ताचं जे भाषण मी ऐकलं त्याच्यामध्ये मला थोडा वेळ कळलं नाही की महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आहे का राज्यसभेमध्ये आहे कारण ही राज्यसभा ही देशाचे प्रश्न मांडायचे ह्याच्यामध्ये आपण देशाचे प्रश्न मांडत असतो तर मला असं वाटतं की ताईंना माझा सल्ला आहे की आपण ज्याला दे देतो तुम्हाला कदाचित तुमच्या पक्षाच्या लोकांनी सांगितलं असेल निवडणुका आल्यात पण निवडणुका आल्यात तर निदान महाराष्ट्राला लोक बजेटमध्ये महाराष्ट्राचं नाव तरी घ्यायचं साधं महाराष्ट्राचं सुद्धा घेऊ शकला नाही बेरोजगारीचा हा जो अकरा अकरा अकराळ प्रश्न आहे तो महाराष्ट्रामध्ये एकच उदाहरण देऊ इच्छिते पोलीसची भरती होती आणि आमच्या बीड जिल्ह्यामध्ये पोलीसच्या भरतीसाठी ज्याला लोक जिल्ह्याच्या ठिकाणी गेली मुलं त्यांच्याकडे पैसे नाहीत कसे बसे बीडपर्यंत जिल्ह्याच्या ठिकाणापर्यंत पोहोचले खाण्यासाठी पैसे नाहीत आणि ज्याला पळायला लागले ते कारण पळून त्यांची ती शारीरिक परीक्षा शारी द्यावी लागते अनेक विद्यार्थी चक्करून पडले एक दोन मुलं तर मेली त्याच्यामध्ये तर अशा परिस्थितीमध्ये ही नोकरीची त्यांना एकच दिसतं होतं की मी जर पडलो मी जर माझं गोल गाठलं तरच मला नोकरी मिळणार तर मला नोकरी मिळणार नाही ही बेरोजगारीची खरी परिस्थिती आहे वस्तुस्थिती आहे आणि आपण अमान्य करून चालणार नाही एक एक काही हजार पोस्ट असतात लाखो अर्ज येतात ही वस्तुस्थिती आहे आपण त्याला कसं झालो रोजी पिक्चर तयार करायचं आणि खोटं बोलायचं हे काय मला पटत नाही आणि त्यामुळे मी अगदी प्रामाणिकपणे आणि विनम्रपणे सांगते की ह्या सर्व गोष्टी आपल्याला लक्षात घेतल्या पाहिजेत सी एम आयच्या पाहणीनुसार ऑल इंडिया एम्प्लॉ अनएम्प्लॉयमेंट रेट हा नाईन पॉईंट टू पर्सेंट आहे डब्ल्यू पी आय इन्फ्लेशन म्हणजे होलसम प्राइस इंडेक्स थ्री पॉईंट फो फोर पर्सेंट सी पी आय कन्झ्युमर प्राइस इंडेक्स हा फाईव्ह पॉईंट वन पर्सेंट आणि फूड इन्फ्लेशन हे नाईन फॉइ नाईन पॉईंट फोर पर्सेंट आहे ह्या सर्व आकड्यांच्या जाळ्यात न पडता साध्या महिलेच्या भाषेमध्ये गृहिणीच्या भाषेमध्ये मी एकच सांगेन की आम आदमीच्या भाषेमध्ये की सर्व भाज्या दोन डिजिटमध्ये मिळतात टोमॅटो तीन डिजिट पार केलेलं आहे टोमॅटो घ्यायचं झालं तर ही आमची परिस्थिती दरोजची परिस्थिती आहे आणि इंटरनॅशनल मार्केटमध्ये क्रूड ऑइल कितीही स्वस्त झालं किंवा कमी झालं तरी पण आमचं डिझेल पेट्रोल गॅस काही स्वस्त होत नाही हे वस्तुस्थिती आहे आणि त्यामुळे मला या ठिकाणी एवढंच सांगायचं वाटतं की आमच्या ज्या महिला आहेत या सभागृहातल्या असतील किंवा या देशामधल्या महिला या अष्टभुजा असतात आपण अष्टभुजेची पूजा करतो किती अष्टभुजा आहेत आमच्यात महिलासुद्धा अष्टभुजा आहेत आठ भुजा आहेत तिला आणि एकाने स्वयंपाक करते एखादी मुलांना बघते एखादी नवऱ्याकडे बघते एखादी इथे येऊन भाषण करते हे सर्व आम्ही करत असतो अष्टभुजा महिला करत असतात आणि महिला वर्किंग वुमेन्स हॉस्टेलची जी फायनान्स मिनिस्टरनी योजना केली आहे चांगली आहे पण अशी किती वर्किंग वुमेन्स तुम्ही बांधणार हॉस्टेल देशातली लोकसंख्या किती आहे तुम्ही किती वर्किंग वुमेन हॉस्टेल बांधणार आहात त्यामुळे मला असं म्हणायचं आहे की आर्थिकदृष्ट्या जोपर्यंत महिला स्वतःच्या पायावर उभं राहत नाहीत तोपर्यंत महिला ह्या स्वतंत्र झाल्या असं आम्ही समजत नाही महिला ही स्वतंत्र होणार नाही आणि त्यामुळे महिला आरक्षण ह्या हा विषय तर वेगळाच आहे परंतु मला आता सुदैवानं माझ्या शेजारी माझी महिला मंत्री बसलेल्या आहेत त्यांच्याबरोबर काम करण्याचा मला योग आलेला होता आणि त्यांनी ब बचत गटांसाठी खूप मोठं ज जाळं या देशामध्ये विणण्याचं काम त्यांच्या काळात केलं होतं त्यामुळे या बचत गटाच्या माध्यमातून मी शिवा स्वतः सेंट्रल सोशल वेलफेअर बोर्डाचे अध्यक्ष होते आ, मी स्वतः महिला आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष होते आणि त्यावेळेला अनेक महिलांना आम्ही बचत गटाच्या माध्यमातून एकत्र आणलं आणि बचत गटाच्या माध्यमातून त्या महिलांना त्याच ठिकाणी काम मिळतं त्यांना घर सोडता येत नाही मुलांना सांभाळून ते काम करता येतं अशा पद्धतीने जर आपण काही केलं तर निश्चितपणे आपल्याला चांगल्या प्रकारे महिलांना उभं करता येईल अशी माझी सूचना आहे तर आपण विचार करा त्याच्यावर आज नारी शक्ती बंदन अभिया अभियान अभिमान अभियान कारण ना नाव एवढं अवघड ठेवतात हे नारी शक्ती वंदन करतात परंतु नारीला विचारत नाही आज एक राजीव गांधींच्या दूरदृष्टीमुळे केवळ आम्हाला आरक्षण मिळालं आज आमच्यासारख्या महिला जिल्हा परिषद असू देत ग्रामपंचायती असू देत नगरपालिका असू देत महानगरपालिका असू देत ह्या सर्व ठिकाणून निवडून आल्या ते फक्त राजीव गांधींनी तेहतीस टक्के आरक्षण आम्हाला दिलं म्हणून आणि नंतर हे आरक्षण झालं लोकसभा राज्यसभेमध्ये आणि विधानसभा विधान परिषदेमध्ये जे आम्ही मागितलं त्याला ते आम्हाला मिळू शकलं नाही अनेक वर्ष ते घोंगडं भिजत पडलं परंतु आज मागे म्हणून बघितलं तर मागच्या वेळेला ज्याला या सभागृहामध्ये पहिल्यांदा आम्ही प्रवेश केला त्याला मोदीजींनी मोठा ढोल दाजा गाजवत सांगितलं की नारी शक्ती वंदन अभियान पण ते कधी दोन हजार एकोणतीस दहा वर्षांनी मिळणार जे आहे आम्हाला दहा वर्षानंतर जर झालं सेन्सेस तर नाही तर अजून पुढे जाणार म्हणजे तुम्ही देता कधी ते भिजबळाची खिचडी पकवण्याची जी गोष्ट आहे ना ती तंतोतंत लागू होते की आज तुम्ही डिक्लेअर करता सगळ्या लोकांना बोलवता चर्चा करता आम्ही सगळ्यांनी भाषणं केली आणि नंतर तुम्ही म्हणणार तुम्हाला ते नंतर मिळणार आहे दोन हजार एकोणतीसमध्ये हे चुकीचं होतं आहे मला असं वाटतं की नारीशक्ती नारी जे नारीशक्तीचं अभियान जे आहे त्यांनी त्याचं स्प्रेड केलं पाहिजे लवकरात लवकर त्याची लोकसंख्या के हे वाढवली पाहिजे औषधाचं के संरक्षण केलं पाहिजे आणि ह्याच्यामध्ये काम केलं पाहिजे शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये मी बोललं पाहिजे कारण मी स्वतः शेतकऱ्याची मुलगी आहे त्यामुळे शेतकऱ्यांची मुलगी म्हणून कळपणं काय असतं नांगणं काय असतं खुळपणं काय असतं ह्या सगळ्या गोष्टी मी केल्या मी भाषणाबद्दल नाही बोलत फक्त मला माहिती आहे मी माझ्या शेत स्वतः काम करते तर मला एकच सांगायचं आहे की शेती करत असताना त्या शेतकऱ्याला खऱ्या अर्थाने जर गॅरंटी द्यायची असेल तर मोठे मोठे शब्द वापरून उपयोग मोठे मोठे नावं देऊन उपयोग नाहीये शेतकऱ्यांना या बजेटमध्ये फक्त तो तोंडाला पानं पुसण्याचं काम या सरकारने केलेलं आहे ते कसं या देशामध्ये अठ्ठावन्न पर्सेंटपेक्षा पेक्षा जास्त शेतकरी कुटुंब आहेत त्यामध्ये पंच्याऐंशी टक्के लोक ही अल्पभूधारक आहेत त्यांच्याकडे जमिनी कमी आहेत आज शेतकरी अत्यंत अस्वस्थ आहे एकालाच एका शेतकऱ्यांचं शिष्टमंडळ आमचे नेते राहुल गांधी यांना भेटलं पंजाब आणि हरियाणाचं आणि त्यांनी त्यांचं दुखडं त्यांना मांडलं महाराष्ट्र हरियाणा पंजाब हे शेती बहुल प्रदेश आहेत पंजाब हरियाणा हे सुद्धा दुर्दैवानं माझं महाराष्ट्र ज्या महाराष्ट्राचं इतकं आपण कौतुक ऐकलं पण दुर्दैवानं मला सांगावं असं वाटतं की माझा महाराष्ट्र हा शेतकऱ्यांच्या आत्महत्येमध्ये एक नंबर आहे आज आत्महत्या तर सगळ्यात जास्त होतात हे दुर्दैव आहे महाराष्ट्राचं आज सगळ्यात जास्त आत्महत्या जर होत असेल शेतकऱ्यांच्या तर त्या महाराष्ट्रात होत आहेत दोन हजार बावीसमध्ये सदतीस पॉईंट सात टक्के शेतकऱ्यांनी आपलं जीवन संपवलं विदर्भामध्ये अमरावती जिल्ह्यामध्ये गेल्या सहा महिन्यात सहाशे अठरा लोक शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आणि त्यांनी स्वतःचं जीवन संपवलं हरियाणामध्ये आणि पंजाबमध्ये शेतकरी आपल्या न्याय हक्कासाठी ज्यांना दोन वर्षापूर्वी इथे लढण्यासाठी आले आणि या बॉर्डरवर जेव्हा आले तर त्यांना आतंकवादी ठरवलं या लोकांनी जे शेतकऱ्यांचा आज एवढा मोठा गळा काढतायत आतंकवादी ठरवलं आणि आतंकवादी ठरवून त्यांना मारलं या देशामध्ये शहीद सातशे शहाऐंशी शेतकरी हे शहीद झाले आपण सांगा स्वतंत्र भारतामध्ये शेतकरी शहीद होतात हा केवढा मोठा विरोधाभास आणि केवढं मोठं दुर्दैव आहे हे मला या ठिकाणी सांगावं असं वाटतं दोन हजार बावीसमध्ये मोदीजींनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की दोन हजार बावीसमध्ये दुप्पट उत्पन्न देऊ आम्ही शेतकऱ्यांना आणि शेतकरी खुशालो दोन हजार चोवीस आला अजूनही दुप्पट उत्पन्न आलं नाही एम एस पी लेजिटमाइज करण्याची आमची मागणी आहे डॉक्टर स्वामीनाथनना तुम्ही मोठ्या पेडेस्टलवर ठेवता त्यांचे त्यांना पद्मभूषण देता पण स्वामीनाथांनी जे काही चार शब्द सांगितलेत ते सा त्या ऐकण्याचं कोणाचं कर्तव्य वाटत नाही आज आजही एम एस पी यांच्या सजेशननुसार सी टू प्लस फिफ्टी पर्सेंट हे जोपर्यंत लागू होत नाही तोपर्यंत आमचा शेतकरी हा सुखी होणार नाही ही खरी परिस्थिती आहे आणि ती परिस्थिती त्या मांडण्यासाठी आम्हाला लोकांनी पाठवलेलं आहे आज शेतकऱ्यांना शेती कर्ज जे मिळतं मला आठवतंय यू पी एच्या काळामध्ये बहात्तर हजार करोड रुपये माफी करून शेतकऱ्यांचे कर्जमाफी करून आम्ही शेतकऱ्यांना दिलासा द्यायचा प्रयत्न केला होता आणि त्याची अत्यंत वाहवाही झाली होती परंतु आज खऱ्या शेतकऱ्यांना साथ देणाऱ्या योजना हो इथे आपण दिल्याच पाहिजे त्यांचं कर्ज माफ केलं पाहिजे परंतु आज तुम्ही खतं इंधन अनु अन्नधान्य याचं अनुदानसुद्धा अनु, अनु, कमी केलं आहे म्हणजे बजेटमध्ये तुम्ही काय दिले शेतकऱ्यांना हे जर विचारलं तर हातामध्ये मोठा भोपळा दिलेला आहे एवढंच मला सांगावं लागेल शेतीमालाला निर्यात बंदी केली आज नाशिक भागामध्ये निर्यात बंदी केल्यामुळे शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं आणि कांदा रस्त्यावर टाकून द्यावा लागला ही सगळ्यात मोठी शोकांती काय शेतकऱ्यांच्या इतर सोयाबीन आयात माझा मराठवाडा क्षेत्र जो आहे तिथे सोयाबीन होतं मोठ्या प्रमाणात सोयाबीनला आयातीला तरी बाहेर परदेशातनं सोयाबीन मागवलं जे सोयाबीन आमचं दोन वर्षापूर्वी साडेसात आठ हजार रुपयांनी जात होतं ते आता साडेचार हजार तीन हजार रुपयांनी जायला लागलं मला या ठिकाणी एकच सांगायचं आहे की मनरेगाची की स्कीम जी आणलेली होती ती मनरेगाची स्कीम ही आमच्या युपीएच्या काळामधलं मानाचं पान होतं दुर्दैवानं नरेंद्र मोदी साहेबांनी त्याची हेटाळणी केली आणि एकदा भाषणात बिचव त्याला होते राज्य राज्यसभेमध्ये हेटाळणी करून म्हणले की हे मी खराब नाही करणार मी असंच ठेवणार कारण मला काँग्रेसच्या फेल्युअरचं उदाहरण म्हणून लोकांना दाखवायचं आहे पण त्यांचं दुर्दैव एवढं की करोनाच्या काळामध्ये तेच फेल्युअर कामाला आलं आणि आमच्या लोकांना त्याच्यातनं जीवन मिळलं मिळले नाहीत त्यांना जीवन मिळालं हे दुर्दैव आहे त्यांचं आणि आमचं सुदैव आहे मला मनरेगा सांगत असताना मला असं वाटतं मनरेगाचं जे बजेट आहे त्या बजेटमध्ये मॅडम वाढ केली पाहिजे त्यांना वाढ बजेट वाढलं तरच शेतकरी टिकू शकेल कारण आत्तासुद्धा महा मारा, महाराष्ट्रामध्ये मा अथवा बाकीच्या ठिकाणी काही ठिकाणी अति पाणी आहे काही ठिकाणी दुष्काळ आहे तर त्या लोकांना कुठेतरी जगवण्याची सोय आपल्याला करावी लागणार आहे महाराष्ट्रात फार मोठा असंतोष आहे आपण इथे कसं बघता आम्हाला माहीत नाही पण दिल्लीवरून जे बघतात चित्र महाराष्ट्रात नाही आहे फार मोठा असंतोष आहे ग्रामीण भागा भागामध्ये शेतकऱ्यांची लेकरं रस्त्यावर आलेली आहेत तनी, तनी न्याय मागत आहेत आमच्या मराठवाड्यात श्री मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलन उभं केलं आणि त्या आंदोलनाच्या माध्यमातून त्या त्यांनी त्यांनी कालच त्यांचं उपोषण संपलं मराठा धनगर मुस्लिम या सर्व समाजाला कुठेतरी न्याय मिळावा अशी ती अपेक्षा करतात ते न्याय मिळवून द्यायचं काम हे आपण केलं पाहिजे सगळ्यांनी मिळून केलं पाहिजे त्याच्यामध्ये पक्षाचं भेद आणता कामा आपण सर्व पोरांना कारण ती मुलं आहे शेतकऱ्याची आहे त्यांना न्याय द्यायचं काम आपण केलं पाहिजे आणि सर्व घटकांना न्याय देईल असा प्रयत्न आपण निश्चितपणे सगळं करूया असं मला वाटतं सेन्ससची मागणी राहुलजींनी केली आहे का सेन्ससची त्यांची पहिलीच मागणी आहे की का सेन्सस करा म्हणजे आपल्याला कळून जाईल की कुणाच्या किती आहेत जाती आणि कशा पद्धतीने आपल्याला सेन्सस करायचं आहे ते सुद्धा आपण मान्य केलं पाहिजे सेन्सससाठी या अर्थसंकल्पात तरतूद नाही आहे आणि जर सेन्सस नाही झालं तर आपण जे बारा तेरा कोटी लोक या महाराष्ट्रातले या देशामधले हे जे रेषेच्या बाहेर येत अजूनही त्यांना आपण कशी मदत करणार आहोत ज्यांना फूड सिक्युरिटी बिलमध्ये आपण घेऊ शकलो नाही त्यांना कसं आपण फूड सिक्युरिटी बिलमध्ये घेणार आहोत आणि त्यांना कसं आपण मदत करणार आहोत म्हणून सामाजिक आर्थिक म्हणजेच सोशियो इकॉनॉमिक जनगणना सोशो इकॉनॉमिक सेन्सस ही अत्यंत गरजेची गोष्ट आहे महाराष्ट्राची फार मोठी भूमिका या देशाच्या अर्थव्यवस्थेला मॅडम आपण मुंबईच्या हात आपल्याला माहिती आहे महाराष्ट्राची फार मोठी भूमिका आहे महाराष्ट्र देशाची आर्थिक राजधानी ही मुंबई आहे आणि ह्या देशाच्या एकूण कॉर्पोरेट टॅक्सपैकी चाळीस टक्के इन्कम टॅक्स बत्तीस टक्के चाळीस टक्के कॉर्पोरेट टॅक्स इन्कम टॅक्स बत्तीस टक्के आणि वीस टक्के जी एस टी हे एक नंबर महाराष्ट्राकडून आमचं या देशाला येतो दिल्लीला येतो आणि दिल्ली आम्हाला काय देते एका रुपयातले सात पैसे जे आत्ता बजेट आलेलं आहे ह्याचा कुठेतरी तुम्ही याला मोठ्या मोठ्या बातम्या करता मोठ्या मोठ्या गोष्टी सांगता या गोष्टीचा सा कुठेतरी विचार करण्याची आवश्यकता आहे आणि मला असं वाटतं की क्रिएटिव्ह रिडेव्हलपमेंट ऑफ अर्बन लँड स्पेसेस हा जो उल्लेख केला निर्मलाजींनी की आम्हाला क्रिएटिव्ह डेव्हलपमेंट रिडेव्हलपमेंट ऑफ अर्बन लँड स्पेसेस त्याच्यामध्ये धारावी आहे का तर धारावी हा फार मोठा प्रश्न आहे मुंबईचा जर धारावीमध्ये तुम्ही क्रि क्रिएटिव्ह रिडेव्हलपमेंट करत असाल आणि त्या धारावीमध्येच तुम्ही पुनर्विकास प्रकल्पामध्ये जर एका मोठ्या उद्योगपतीला दिल्याची गोष्ट ही मला आमच्या कानावर आलेली आहे अदानीला दिलेली आहे मी स्पष्ट नाव घेऊन हो सांगते तर मग ते दुर्दैवानं दु, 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 या देशाचं दुर्दैव आहे की दिल्ली मुंबईतली एवढी मोठी जागा जर आपण त्या एका मोठ्या उद्योगपतीला दिली तर हा देश कुठे जाईल कुठे जाईल हा देश काय विचाराव विचार लागेल आणि त्याच्यामध्ये परत कुर्ला मुलुंड आणि खार सॉट पॅनलॅन ह्याची सुद्धा त्यांनी मागणी केलेली आहे मला असं वाटतं की हे सर्व स्पष्टीकरणाचं राहणं आवश्यक आहे महाराष्ट्रातले बरेच उद्योग मॅडम गेल्या दहा वर्षामध्ये या महाराष्ट्राच्या बाहेर गेलेले आहेत दुसऱ्या राज्यात गेलेले आहेत आणि हिरे उद्योग सुरतला गेलेला आहे हिरे उद्योग सुरतला गेलेला आहे गुजरातमध्ये नंतर टाटा एअरबस निर्मिती निर्मिती प्रकल्प वेदांत प्रकल्प ही गुजरातला गेलेला आहे फॅक्सॉनची फॅक्टरी वस्त्रोद्योग आयुक्त कार्यालय अनेक महत्त्वपूर्ण श्रद्धा हे सर्व महाराष्ट्राच्या बाहेर नेऊन महाराष्ट्रावर जाणीवपूर्वक अन्याय करण्यात आला आहे ह्यांनी दोन दोन हजार चौदामध्ये सांगितलं होतं कुठे नेऊन ठेवलं आहे महाराष्ट्र माझा आज आम्ही तुम्हाला विचारतो भ भूपेशजी कुठे नेऊन ठेवला आहे महाराष्ट्र माझा कुठे नेऊन ठेवला आहे या संपूर्ण ज अर्थसंकल्पामध्ये माझ्या महाराष्ट्रासह छत्तीसगड कर्नाटक दिल्ली हरियाणा हिमाचल झारखंड तेलंगणा उत्तर प्रदेश केरळ पश्चिम बंगाल या सर्व सर्व राज्यांवर स्थापना भाव ठेवला गेला महाराष्ट्रामधलं म सुद्धा या बजेटमध्ये उच्चारलं गेलं नाही जे राज्य तुम्हाला मॅक्सिमम टॅक्स देतं हे राज्य तुम्हाला भरपूर पैसा पाठवतो त्या राज्याकडे तुम्ही दुर्लक्ष केलं आहे कारण का त्या राज्याकडनं तुम्हाला मतं मिळालं नाहीत म्हणून मला एकच म्हणायचं आहे की ज्याला स्टेटचे आपण ज्याला कोऑपरेटिव्ह फेडरलिझम म्हणतो त्याला आपण राजकारणाच्या राज परे जाऊन राजकारणाच्या पलीकडे जाऊन विचार केला पाहिजे आणि सर्व लोकांना एकत्र घेऊन महाराष्ट्र असो गुजरात सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे असं मला वाटतं आणि या सर्व समावेशक सगळ्यांना सर्व समावेशक सगळ्यांना सर्व समावेशक वागणूक देणे दे जरुरी आहे हां मात्र हे सगळं बोलत असताना दोन राज्य दोन राज्य मॅडम हम दो हमारे दो दोन राज्यांना फार मेहरबानी यांची आणि ते म्हणजे बिहार आणि आंध्र थ्री एन निर्मला नायडू आणि नितीश बाबू थ्री आहेत त्यामुळे त्या तीन तीन राज्यांना त्यांनी दोन राज्यांना त्यांनी महत्त्व दिलेलं आहे आणि ह्या बहुतेक या बहुतेक स्तरांचं या सरकारचे ब्रिज आहे जसं पूर्वीच्या काळी आपण गोष्ट ऐकायचो की आवडती राजाची आवडती राहणी आणि नावडती राहणी आम्ही सर्व हो, आवडते आहोत आणि त्या आवडत्या राहण्या दोनच आहेत ते म्हणजे आंध्र आणि बिहार या दोनच राज्यांना सगळं दिलं जातं विद्यार्थ्यांच्याबद्दल जर मी नाही बोलले तर हा अन्याय होईल आणि म्हणून विद्यार्थ्यांच्याबद्दल मला बोलावं लागेल बोला दोन मिनटं कारण नीट आणि यूजीसी नेट या बातम्या पेपरलीक या सर्वसामान्य घरातल्या मुलांना उद्ध्वस्त करणाऱ्या बातम्या आहेत जेव्हा खोटं नाटक करून आयशच्या रांगेत सुद्धा लोकं जाऊन बसतात आयशच्या खुर्चीवर जाऊन बसतात आणि त्याला कळतं नंतर हे खोटं प्रकार करून ते आले त्याला माझ्यासारख्या सर्वसामान्य जी घरातली मुलं आहेत त्यांची मुलं आहेत त्यांना कुठेतरी दुःख होतं पण मला एक वाटतं त्याच्यामध्ये यू पी एस सीच्या चेअरमननी जो राजीनामा दिला ते स्तुत्य आहे आणि सीजर्स वाईफ मज बी अबाउट सस्पेन्शन असं म्हणतो की आपण आधी त्याच्यावर शंका घेता नये कारण यू पी एस सीसारखी जर विश्वासार्ह घेत नसेल तर या देशामध्ये उरणार कायम आपल्या हातामध्ये येणारी सगळी नवीन पिढी बर्बाद होऊन जाईल त्याच्यामध्ये हेल्थ केअरच्या बाबतीमध्ये मला एक फक्त दोन मुद्दे मांडायचे की संपूर्ण देशासाठी हा अत्यंत महत्त्वाचा इश्यू आहे आणि तो इश्यू करत असताना आयुष्यमान भारत नाही तर हे उद्ध्वस्त भारत आहे अस्वस्थ भारत आहे व वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनच्या अनुसार आरोग्यावर जी डी पीच्या किमान पाच टक्के खर्च व्हावा असं अपेक्षित आहे परंतु प्रत्यक्षामध्ये आपल्या देशामध्ये वन पॉईंट नाईन पर्सेंट फक्त आरोग्यावर खर्च येतो आता मग अशी आमच्या एका सहकार्याने सांगितलं की आपण क कर्ज टॅक्स भरताना आपण मोठे टॅक्स भरतो पण प्रत्यक्षात आपल्याकडे काहीच येत नाही आज आरोग्याची अवस्था मागच्या लवसा मी बोललो तर अत्यंत वाईट अवस्था आपल्या देशामध्ये आहे आरोग्याची आणि त्याकरता आपल्याला काय काळजी घ्यावी लागेल मलेशिया श्रीलंका थायलंड यासारखे देश आपल्या पुढे आहेत या, या व्यतिरिक्त जे डायबिटीज आणि बी हे जे दोन रोग आहेत की ज्याच्यावर देशा जीवनशैली निगडीत आहे ह्या जवळजवळ प्रत्येक सात लोकांमध्ये एकाला डायबिटीज किंवा बी पी असतो तर याचे जे औषध आहेत त्याच्यावर सुद्धा उत्पादन शुल्क कमी करणे हे आवश्यक आहे तर त्यामुळे सर्वसामान्य लोकांना नक्कीच दिलासा मिळाल मिळेल विकसित <coughs> भारताचा <coughs> नारा देणाऱ्या या सत्ताधारी पक्षाने किती प्रताडित केले आम्हाला नेहमी विकसित भारत विक, मोठे मोठे नारे द्यायचे विकसित भारत अमुक भारत अमुक इंडिया स्टँडअप इंडिया आणि चार सो पार सगळे नारे हे फक्त जुमले आहेत त्यांचे बाकी काही नाही ऑल जुमला ऑल जुमला विकसित भारतचा नारा देणाऱ्या सत्ताधारी पक्षाने आम्हाला किती जरी प्रताडित केलं तरी आम्ही एकशे पंचेचाळीस खासदारांना आम्हाला सस्पेंड केलं आणि त्याच्यामध्ये बिलं पास करून घेतली आपलंही सस्पेन्शन झालं होतं पण आम्ही जर ठरवलेलं आहे की अशा प्रकारे जर यांनी केलं तर आम्ही सुद्धा हलणार नाही से टूट जाय एकदा मागे मला वाटतं कपिल कपिल सिब्बल यांनी हे सांगितलं होतं से टूट जाय वो पत्ते नाही आहे हम से टूट जाय व पत्ते नाही आहे हम आंधी से कोई कह दे की हम औकात मे धन्यवाद आपण बोलून दिल्याबद्दल आभार थँक्यू